नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी दमदार चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे काल राज ठाकरे यांची मुंबई ठाणे कल्याणमध्ये जाहीर सभा झाली. या सभेमध्ये त्यांनी बऱ्याच शंका कुशंका उपस्थित केल्या. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षावरती जे टीकास्त्र केलं तर तो सध्या चर्चेचा विषय झालेला आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलेलो आहे. तर आज सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की महाराष्ट्रात दोन हजार चोवीस मध्ये विधानसभा निवडणुका झाल्या. या निवडणुकीवरती फार असे गंभीर प्रश्न उभे राहिले. सुरुवातीच्या काळात आपण पाहिलं, निवडणुकीच्या काळात विनोद तावडे यांना पैसे वाटताना पकडलं होतं. त्याचबरोबर निवडणुका झाल्यानंतर देखील आश्चर्यजनक अशी परिस्थिती निर्माण झाली होती की भारतीय जनता पक्ष, अजित पवार आणि एकनाथ शिंदे गटाचे एवढे आमदार निवडून येतील असं कुणालाही स्वप्नातही वाटलं नव्हतं. त्यातच देशाचा केंद्रबिंदू बनलेलं मारकडवाडी हे गाव, या गावानं असं सांगितलं की आम्ही मतदान भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीला दिलं नाही तरी देखील या लोकांना मतं कशी जास्त गेली, म्हणून त्यांनी प्रतिमतदानाचं आवाहन केलं होतं. असं असताना देखील <clears throat> या ठिकाणी लोकांना बॅलेट पेपरवर मतदान प्रशासनाने घेऊ दिलं नाही. आणि त्यानंतर मात्र आता राज ठाकरे यांनी ईव्हीएम मशीनवरती शंका उपस्थित केलेली आहे. <clears throat> Rashtrawadi काँग्रेसचे उत्तमराव जानकर, माळशिरसचे आमदार, यांनी राज्य निवडणूक आयोग तसंच केंद्रीय निवडणूक आयोग, त्याचबरोबर सुप्रीम कोर्ट या ठिकाणी विविध ठिकाणी तक्रारी केलेल्या आहेत ईव्हीएम मशीन बाबत. सगळं म्हणजे महाराष्ट्रामध्ये शंकेची पाल चुक चुकली कुठंतरी, म्हणजे या लोकांनी ईव्हीएम मशीनचा गैरवापर केलाय असं अनेकांचं म्हणणं होतं. त्यातच आज आता राज ठाकरे यांनी देखील उडी घेतलेली आहे. राज ठाकरे यांचं मत असं आहे की ज्याचा एक खासदार आहे त्याचे एक्केचाळीस आमदार निवडून येतात, ज्याचे पाच सहा खासदार आहेत त्याचे सत्तावन्न आमदार निवडून येतात, म्हणजे याच्यामध्ये काहीतरी गडबडी झालेली आहेत. त्यातच त्यांनी दुसरे एक असं उदाहरण सांगितलं की त्यांचेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठा कल्याण ग्रामीणचे जे आमदार होते राजू पाटील, त्यांचं जे गाव आहे या गावामध्ये सगळे त्यांचे पै पाहुणे पाटील कंपनी आहे. या गावामध्ये सोळाशे मतदान आहे. राजू पाटील यांना लोकसभेला या गावातून पैकीच्या पैकी मतदान पडलं होतं. तसंच विधानसभेला देखील या गावातून पैकीच्या पैकी मतदान म्हणजे सोळाशे पैकी सोळाशे मतदान हे राजू पाटील यांना पडलं होतं. परंतु या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये या ठिकाणी मात्र शून्य असं मतदान पडलंय. म्हणजे आमदाराचं देखील मतदान झालं नाही, आमदाराच्या बायकोचं देखील झालं नाही, मुलांचं देखील झालं नाही. म्हणजे हे भयान वास्तव आहे. या ठिकाणी अशा स्वरूपात झालं आणि काय झालं हे जास्त सांगण्याची आवश्यकता नाही. महाराष्ट्रात तसंच देशामध्ये ईव्हीएम मशीनची जादू किती प्रमाणात चालली आणि ती कोणत्या कोणत्या राज्यामध्ये चालली ते देखील आपण पाहणार आहोत. म्हणजे सर्वात अगोदर गुजरात या ठिकाणी ईव्हीएम मशीनवरती सगळं विरोधकांचा सुपडा साफ केला. गुजरात नंतर राजस्थान, मध्य प्रदेश, त्यानंतर झारखंड आणि आता महाराष्ट्र. म्हणजे मशीनची जादू जी आहे ती सहा सात राज्यामध्ये जोरदार अशी चाललेली आहे. राज ठाकरे यांच्या प्रश्नाने अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहे. अनेकांचं असं मत आहे की निवडणुका झाल्यापासून राज ठाकरे आतापर्यंत गप्प का बसले? ज्यावेळी मारकडवाडी या गावाने प्रश्न उपस्थित केले होते, मारकडवाडी या गावाने प्रतिमतदान बॅलेट पेपरवरती मतदानाचं आवाहन केलं होतं, परंतु तो सगळा विषय प्रशासनानं मोडीत काढला, मोडून काढला. त्यावेळेस राज ठाकरे का बोलले नाहीत? राज ठाकरेंना आजच बोलावं असं का वाटलं? हा देखील सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. राज ठाकरेंनी त्याबरोबर दुसरं एक असं सांगितलं की राज ठाकरे यांना ईडीची नोटीस आली होती. ईडीच्या नोटीसवरनं देखील त्यांनी सांगितलं कोहिनूर मिलचा विषय होता. कोहिनूर मिल त्यांनी टेंडर भरलं, त्याचे टॅक्स भरला नव्हता, तो टॅक्स ईडीच्या नोटीस आल्यानंतर भरला असं देखील त्यांनी सांगितलं. म्हणजे ईडीचा नोटीस आल्यामुळं भारतीय जनता पक्षाला पाठबळ दिलं हे देखील त्यांनी वारंवार सांगितलेलं होतं. म्हणजे राज ठाकरे यांनी ईव्हीएम मशीनवरती गंभीर आरोप आरोप केलेले आहेत. तसंच भारतीय जनता पक्षावरती देखील गंभीर आरोप केलेले आहेत. त्यांनी असं सांगितलं की निवडणूक झाल्यानंतर निवडणुकीचा जल्लोष हा महाराष्ट्रामध्ये कुठेही साजरा करण्यात आला नाही. म्हणजे त्याचबरोबर त्यांनी असंही सांगितलं की मला एक आर एस एसचा माणूस भेटला आणि तो म्हटला, भाई इतना सन्नाटा क्यों है? म्हणजे हा जो शोले मधला जो डायलॉग आहे तो देखील त्यांनी सांगितलं की निवडणूक झाली पण उत्साह नाही, जल्लोष नाही, निवडून आलेल्याचा कुठं गाजावाजा नाही, पण निवडून तर आले. म्हणजे याचाच अर्थ असा की ईव्हीएम मशीनची जादू चालली आणि या ईव्हीएम मशीनवरती हे सगळे लोक निवडून आले असं देखील राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे एकंदरीत हे खरं देखील असू शकतं, वास्तव्यात देखील असू शकतं, परंतु आपल्या देशाची लोकशाही जी आहे हे या गोष्टी लोकशाही प्रणालीला किती घातक ठरलेल्या आहेत, किती मारक ठरलेल्या आहेत, हेच अशा गोष्टीवरून आपल्याला दिसून येत आहे. तसंच राज ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षाच्या लोकांवरती प्रथमच टीका केली. म्हणजे राज ठाकरे हे भारतीय जनता पक्षाच्या सोबत गेले होते, त्यांनी लोकसभा इलेक्शनला बिनशर्त असा पाठिंबा दिला होता, त्यावर देखील टीका झाली होती. नंतर विधानसभेला जे उमेदवार उभे केले त्यावर देखील टीका झाली होती, टीका टिप्पणी झाली होती. राज ठाकरे म्हणजे महाविकास आघाडीचं मतदान खाण्यासाठी सोडलेलं एक भाजपचं पिल्लू असं म्हणून त्यांना संजय राऊत यांनी संबोधलं होतं. या गोष्टी खऱ्या देखील असतील, परंतु <clears throat> मनसेला जे काय मतदान पडायला पाहिजे होतं ते पडलेलं नाही. <clears throat> त्यातच त्यांनी दुसरं एक असं उदाहरण सांगितलं की <clears throat> Amravati वगैरे त्या बाजूचा त्यांचा एक जिल्हा मनसेचा नगरसेवक आहे, त्या नगरसेवकाला नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पाच हजार मतदान पडलं होतं, परंतु विधानसभेला मात्र फक्त अडीच हजार मतं पडली असं देखील त्यांनी सांगितलं. म्हणजे याचा अर्थ असा आहे की मशीन कुठंतरी मॅनेज केली गेली आणि या मशीन मॅनेज केल्यामुळंच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एकही माणूस निवडून आला नाही. आणि हे जर असंच राहिलं तर देशाच्या लोकशाहीला आणि देशासाठी हे घातक आहे असंही राज ठाकरे यांनी काल म्हटलेलं आहे. परंतु एवढे दिवस राज ठाकरे गप्प होते आणि आता त्यांनी ही शंका उपस्थित केली, त्यामुळं महाराष्ट्रात पुन्हा एकदा ईव्हीएम वरती शंका घ्यायला सुरुवात झाली. त्याचबरोबर जे बीडचं प्रकरण आहे, म्हणजे ईव्हीएमचा वाद निघाला की ते बीडचं प्रकरण सुरू झालेलं आहे आणि या प्रकरणाचा मीडिया ट्रायल एवढा झाला आहे की काय गरज नसताना चॅनलवाले तेच तेच दाखवतात आणि मशीनचा जो म्हणजे महाराष्ट्रातल्या निवडणुकीमध्ये जो फ्रॉड झाला किंवा काय झालं हे दाखवायला मात्र मीडियाने देखील कमतरता दाखवलेली आहे असं राज ठाकरे यांनी देखील ही खंत बोलून दाखवलेली आहे. जे दाखवायला पाहिजे लोकशाहीसाठी जे घातक आहे ते दाखवलं जात नाही आणि इतरच गोष्टी दाखवल्या जातात, हे देखील राज ठाकरे यांनी ठणकावून सांगितलेलं आहे. तसंच राज ठाकरे यांचा भाषणाचा सर्व सर्व असा रोख फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्षाच्याच विरोधात होता, तेच त्यांनी वारंवार सांगितलं. तर आज एवढंच. कॅमेरामन अण्णासह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.